ओंकारातून बीज प्रगट झालं नाही का? त्या ध्वनीपासून ह्या पृथ्वीची निर्मिती झाली. काळ बदलत चालला बुवा, कारण बुवा काळानुसार आपण वावरत चाललोय नाही का? पण जन्माला आल्याच्या नंतर मायबाप भगवंताचं, त्या माझ्या पांडुरंगाचं दिवसातून एकदा तरी नाव घेतलं पाहिजे. कारण हा कलियुगाचा जर भवसागर पार करायचा असेल तर आपल्याला त्या भगवंताचं नामस्मरण केलंच पाहिजे. कारण नवविधा भक्तीमध्ये नवविधा भक्तीमध्ये श्रवणी भक्ती श्रेष्ठ आहे आणि ती तुम्ही करताय. कारण नवविधा भक्ती श्रवण तुम्ही करताय नाही का बुवा? कारण त्यालाच महत्व आहे बुवा. आणि बुवा सोनं बिनं काय नाही हो, पण तुमच्या गळ्यात सोनं आहे म्हणून म्हटलं. आता हे बघा, तुमचा बघून आम्ही या पितळेचा घातला, ह्याच्यावर तर आता पाणी उडाला, आमची पितळ उघडी पडली ना. मग आता नाही काय नाही बुवा, ते तुमच्या मेहनतीचं आहे. हे जे मेहनतीचं आहे ते बुवा मेहनतीचं आहे. बंदा तुमका शोभून दिसता. जरा बे पकवाजाच आहे बघा, पण बुवा तुम्हाला शोभून दिसतं ते नाही का? पण अंधारातनं बाहेर जाऊ नको हा, बाया बिघडलं बघ बघ. पण बघा बंधू, पहिला काय होता, आता काय बदलत चालला. पहिले भले आपले वाडवडील अनपड होते, आपले वाडवडील बुवा अनपड होते, पण जजमेंट सुरू होते. कारण त्यावेळी जजमेंट होती. पहिलं पोरगो दुसरीत बसलो की दुसरं पोरगो पहिलीत बसलो, जजमेंट होती ना बुवा. पहिलं पोरगो दुसरीत गेलो की दुसरं पोरगो पहिलीत बसलो, जजमेंट असायची. दुसरं पोरगो म्हणजे पहिलं पोरगो तिसरीत गेलो की तिसरं पोरगो पूर्ण पहिलीत बसलो. म्हणजे पहिल्याची दप्तर, पहिल्याची पुस्तकं, पहिल्याचे कपडे लाईनीत बुवा मिळायचे ना. आता काय झाला, आता फॅमिली प्लॅनिंग इला. ह्या फॅमिली प्लॅनिंग कोणी आणला आणि त्याका धरून घुसळून काढू पहिलो. सानिका नाचणेकर यांच्याकडून हे एकशे रुपये पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद. बघा अहो, त्या दिवशी बुवा आमच्या बाजूला शेजाऱ्या लग्न आलं, जवळजवळ दहा वर्ष झाली हो, दहा वर्ष झाले लग्न होऊन. फॅमिली प्लॅनिंग, घरची नाराज, सासरवाडीची नाराज, मेवणी नाराज, बॉम्बा बॉम्ब चालली. डॉक्टर भाऊंकडे गेलो, म्हणता डॉक्टर भाऊ माका म्हणता फॅमिली प्लॅनिंग तोडूचा. तर डॉक्टर भाऊ म्हणतात नाही म्हटलं तरी पाच सहा लाख रुपये खर्च येतो लो. त्याने डोक डोक्यात हात लावला. अरे म्हणता लग्नाक जवळजवळ म्हणता पाच सहा लाख खर्च केलंय आणि आता म्हणता फॅमिली प्लॅनिंग तोडू म्हणता पाच सहा लाख, बाराच्या भावात म्हणता पोर पडला ना आता.
वा, ह्या मुलं पण एवढी हुशार झाली आहेत आता व्हॉट्सअपवरती. आता त्या दिवशी आमच्या बाजूला तो पोर पोरगं विचारता, मम्मी मम्मी परी उडते का ग? मम्मी मम्मी परी उडते का? हो म्हणता परी उडते. मग म्हणता आमच्या समोरची म्हणता काकू का नाही उडत? गप म्हणतात, ती काय परी आहे काय काकू? नाही म्हणता, तू म्हणता काल बाजारात गेलं ना तेव्हा आपल्या म्हणता ती घरी आली होती आणि घरी आल्याच्या नंतर पप्पा का सारखे म्हणत होते माझी परी माझी परी माझी परी. होय काय? संध्याकाळी म्हणता कामार नाही इले ना तुझं पप्पा की तुझं तुझ्या पप्पा म्हणता पहिली उडवतंय, नंतर म्हणता तुझ्या परी उडवतंय. अहो मुलं लय हुशार आहेत म्हणून व्हॉट्सअपचा जमाना आलाय बघा. आता ह्या महिला वर्ग पण असं नाही, पण इंस्टाग्रामवरती बुवा काय रील बनवतात त्यो, वा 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 वा, काय रील, जमाना बदलत चाललाय बुवा. कारण मुंबई आता बुवा खरोखर हा, हा तुमचा इथे प्रेम आहे. आज मायबाप भजनशी तुम्ही जाता तिथे बुवा तुमचेच गाववाले तो तुम्हाला भरभरून प्रेम देणार. आता तुमका नाही प्रेम देणार तर माका देणार काय? आता तुमका पाचशे दिले आणि ते आता थोड्या वेळाने हजार रुपये माका देतले. मग अहो त्यांनी तुमका शंभर दिले नाही, माका जाताना दोनशे देणारच ते. शेवटी पहिलो जरी तुम्ही लांबचे असला, गावात जरी असला तरी मुंबईत शेजारी त्यांचे मी आहे ना. काय झालं तर धावत पहिलो कोण येतो? पेडणेकर बुवाच येतो. आणि ह्या बुवा नादखुळा, ह्या नादखुळा ना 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 शब्दा की नाही, I love you. हा असं झालं हो बुवाने मग असे पबजी पण बुवा मोबाईलमध्ये मोबाईल वापरा, पण मोबाईलमध्ये जो पबजी गँग जी काय आहे, पबजी गँग लय खतरनाक गँग ती. पबजी गँगचा नाद नाही करायचा, बाकी सगळे पत्करले बुवा. त्या आमच्या त्या बाजूला त्या दिवशी घरातले गाळे घालायचे म्हणून तो संडासात जाऊन पबजी खेळू लागलो. संडासात सार्वजनिक संडासात, हगंदारी मुक्त गाव, थंय कोण नाही. तू कडी लावायचो आणि आतमध्ये खेळायचो तो, पण पबजी गेम असो तो बोलून खेळायचो असता. मार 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 मार, येता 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 येता, ठोक ठोक ठोक, संडासात बसून. आणि बाजूच्या संडासात दुसरं ग्रस्त गेलो, त्यांना फक्त कडी लावला आणि चिंपाट ठेवला आणि बसणार. तवसर तो म्हणता तिकडनं इलोआ इलोआ, बसता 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 बसता, ठोक ठोक मार. अहो चिंपाट घेऊन घरी पळालो तो. लय खतरनाक गँग ते हो बुवा. काय एक एक असे किस्से सांगू त्या. तो दुसऱ्या दिवशी गपचूप खेळत होतो. गपचूप म्हणजे तो जवळजवळ तेवढ्यात तो पबजी खेळण्यात आमच्या आजूबाजूच्या एरियात प्रसिद्ध जातो. दुसऱ्या दिवशी गेलो, आणि जवळजवळ दोन तासांनी बाहेर गेलो, पण कमरेत वाकलो पोर, कमरेत वाकलो. आमका काय वाटलं त्या भांड्यात पडलो की काय खाली, तो पाय बी गेलो आणि कमरेत वाकलो. म्हणून माका फोन केला नाही पेडणेकर बुवा सकेनानाचो पोर कमरेत वाकलो. लगेच आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरकडे नेला, डॉक्टरकडे नेला, त्याने ऑपरेशन थिएटरमध्ये नेला नाही. आणि दहा मिनिटांनी डॉक्टर भाऊ बाहेर आले. म्हटलं भाऊ काही किती खर्च होऊन दे, काय टेन्शन देऊ नका, नवसान झालेलं पोरगो हा, पण त्या का वाचवा. हो म्हणता काय नको नवस बिवस बुवा, तो बरं होतो. म्हणता काय झाला काय नाही, म्हणता त्या पबजीच्या नादात जो भुतू गेलो ना संडासात, बाहेर येताना गडबडीत म्हणता पॅन्टीच्या बटनाक म्हणता शर्टाचा बटन लागला आणि म्हणता पोर कमरेत वाकडो झालो. झालं. पण बघा खरोखर कार्यक्रम बुवाने सांगितलं की बिंदास घ्या, लाडकी बहीण बिंदास घ्या. पण या लहान लेकरांना सांगतो बाळांनो, एक वेळ पंगत चुकली तर चालेल, पंगत चुकली तर चालेल, पण संगत चुकता कामा नये. संगत चुकलं, संगत चुकली तर आयुष्याचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण कर्नाटक राज्यामधून ह्या भूमीवरती भगवंत पांडुरंगाला जर कोण घेऊन आले असतील तर माझे भक्त पुंडलिक. कशाच्या द्वारावरती? मातृदेव भव पितृदेव भव. याच्या पलीकडे काय केले ना, आई वडिलांची सेवा केली. बंधूनो, मातेच्या स्तनामध्ये, मातेच्या स्तनामध्ये दुधाचा एक थेंब निर्माण होण्यासाठी शरीरातले रक्ताचे दोन थेंब घोटावे लागतात. तेव्हा मातेच्या स्तनामध्ये दुधाचा एक थेंब निर्माण होतो आणि ती माता प्रत्यक्ष आपल्याला रक्ताचा अमृत करून अडीच वर्ष पाजत असते. लहान असताना माझ्या आई आणि माझे बाबा, माझ्या आई आणि माझे बाबा, पण लग्न झाल्याच्या नंतर, लग्न लग्न झाल्याच्या नंतर सगळ्यांच्यात फरक पडता. आमच्यात पण पडलो, बाकीच्यांच्या बुवांच्यात पण पडलो, पण ह्याच माका समजत नाही कसो फरक पडता तो. माका वाटतं ते लग्नात फेकून तांदूळ मारतो ना, शुभमंगल सावधान, ते काहीतरी मेंदवाच्या पाठच्या खोंडक्यात बसताना आपल्यात फरक होता. प्रभू रामचंद्राचा जन्म झाला, झाडाला बाली फुटली. प्रभू रामचंद्राचा जन्म झाला, झाडाला बाली फुटली. श्रीकृष्ण जन्म झाला, यमुनेचं पाणी पाहायला परसकूर धावू लागलं. श्रीकृष्ण जन्म झाला, यमुनेचं पाणी पाहायला परसकूर धावू लागलं. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. आणि आमच्या पारकर बुवांचा जन्म झाला, भर पावसाळ्यात पाऊस निघून गेला. पण सोन्यासारखं बुवा, बुवाने सांगितलं की सोन्यासारखी माणसं निर्माण करा. खरंय बुवा हे, कारण आज जर सोन्यासारखी माणसं निर्माण केली तर ते आपल्या उद्या कामाला येणार आहेत. हा बक्षीस सांगत चल रे. रामदास मनोहर कुडतरकर यांच्याकडून गाव सिडवणे यांच्याकडून एकशे एक रुपये पारितोषिकाला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे मृदुंगमणी हितेश पिळणकर कणकवली याचकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिकाला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे बुवा श्रीधर मुंगेकर यांचे शिष्य बुवा उमेश केशव तामानकर आमचे परममित्र शिवटेकडी यांच्याकडून ही एकशे एक रुपये पारितोषिकाला धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो की ह्यांना सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे. बघा बंधूनो, आपण किती भाग्यवंत आहोत बुवा, आपण किती भाग्यवंत आहोत. आज बघा यंदा महाकुंभ मेळा आलाय, महाकुंभ मेळा आलाय. समुद्र मंथन झालं, समुद्र मंथनाच्या नंतर जे अमृत आलं ते अमृत आकाशमार्गे देव घेऊन निघाले होते. कारण दैत्यांच्या हातामध्ये जर ते अमृत लागतं तर आपण पण आज दैत्य होणार होतो. पण
गेलं, किती राज्यात पडलं अमृत हा ते सांगा.
ते सांगतो, हा सांगतो.
आणि कुंभ म्हणजे काय ते सांगा. महाकुंभ म्हटला, कुंभ म्हणजे काय ते सांगा.
कुंभ, कुंभ म्हणजे तो तीन वर्षांनी येतो.
कलश, कुंभ म्हणजे कलश ते सांगा.
हो थांबा,
मी सांगते ना तुमका, आम्ही पण ज्ञान हो आमका,
आई ग बाबा.
म्हणजे काय कुंभ म्हणजे काय ते सांगा. आणि कोणामध्ये मारामारी झाली ती पण सांगा.
हा
तेव्हा ती राक्षसा झाली ती सांगा.
देव आणि दैत्यामध्ये मारामारी झाली, पण हा जो कलश घेऊन जाताना कोणी पाहिला? केतूने पाहिला. राहू आणि केतू, राहू केतू हे दोन भाऊ. पण चंद्र आणि सूर्य बुवा पंक्तीला बसले होते, त्याने पाहिलं की हा चंद्राचा रूप घेऊन तिथे बसलेला होता तो अमृत घेण्यासाठी. आणि आकाशमार्गे जाताना दैत्याने जो बाण मारला, गरुडाला बाण लागला आणि जो चार थेंब पडले, पहिला थेंब पडला प्रयागला, प्रयाग, नंतर दुसरा थेंब पडला हरिद्वार, तिसरा थेंब पडला उज्जैन, चौथा थेंब पडला नाशिकला.
नाशिक, उज्जैन, उज्जैन, नाशिक आणि इलाहाबाद. आता आता जो महाकुंभ आहे तो इलाहाबाद मध्ये.
इलाहाबाद नाही, प्रयाग या. हा ठीक आहे, तुमच्यापेक्षा काय आला?
आम्ही पण वाचता हो, आमका पण शास्त्र माहिती आहे,
हा बाबा माझ्या आहे नाथखोळ्याने गणपती, त्या भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
सर्वच माहिती आहे आमका. पुस्तके घ्या.
ना आमका पण माका पण थोडा थोडा येता नाही बरोबर. माका नकाशांची आठवण येईल. असो, पण फॅशन जमाना बदलत चाललेला आहे बघा. अहो ह्या गणपतीला आमच्या बुवा गणपतीला ना आमच्या गावातल्या काय पोरग्यानं लग्न केलं, मुंबईची पोरगी केला, पांढरी फटफटीत नुसती, गावचा त्याका कायच माहिती नाही, जीन्स पॅन्टवाले. आणि गावी घेऊन गेलो, गावी घेऊन गेलो वौसो भरू, गावी वौसो भरू गेल्याबरोबर ती हाऊस तिची कडं गावची, ती म्हणता सुनबाय तुका म्हणता वाडो माहिती आहे, त्या जीन्स पॅन्टीवाले काय वाडो माहिती हो, वाडो माहिती आहे काय म्हणता नाही. तो म्हणता घराच्या समोर वाडो आहे, त्याच्यात म्हणता म्हस बांधलेले, तिका म्हणता चारो घालून ये. आणि रातभर ना ती म्हशींना रवतोन रवतोन ना ह्यो तोंडात फेस काढला होतो डर डरावून पांढरो फटफटीत. ती सून गोठ्याच्या दारावर गेली आणि पाटी इली, पाटीली आणि सासू विचारता म्हणता म्हशीक चारा घातलास नाही म्हणता सासूबाई का, ती म्हणता अजून कॉलगेट करता.
हळूहळू गजर फुल मनोरंजन करतो, कारण बुवा ह्या समोरच नाही, समोर ते बसलेले गेल्या बारा वाजू का चिल्ली, मग म्हणून थोडक्यातच उरकू गावा, पण कसा फुल. हा आ आदि नाम आ रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी झाले जा. हा झाले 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 झाले. हरी बोल. तोहा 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 विठ्ठल बरवा, तोहा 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 माधव बरवा, तोहा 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 विठ्ठल बरवा, तोहा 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 माधव बरवा. झाले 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 झाले. बहुत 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 सुकृताची जोडी, म्हणून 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 विठ्ठली आवडी, बहुत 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 सुकृताची जोडी, म्हणून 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 विठ्ठली आवडी, सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. सुख झाले साधनी, सुख झाले साधनी, सुख झाले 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 साधनी. रूप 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 पाहता हरिबोल. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. आ नीना आ आ नीना आ आ नागा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बापर कुमा देवीवर, बापर कुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बापर कुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर. सुख झाले साधनी, सुख झाले साधनी, सुख झाले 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 झाले. आ आ रूप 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 पाहता हरिबोल.
साजनी साजनी. दीपक पेळणकर यांच्याकडून आमचे मृदुंगमने आकाश सावंत यांच्यासाठी एकावन्न रुपया पा- पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद. आणि आमचे परमित्र मनीष कुटकर यांच्याकडून आमचे तबलजी विश्वास पेडणेकर यांच्यासाठी एकावन्न रुपये पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.